नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत सध्या देशभरात चर्चेत असलेल्या सोन्याच्या भावातील घसरणीबद्दल. आजकाल सोनं म्हटले की लोकांच्या भुवया उंचावत आहेत. सोनं हे महाराष्ट्रात सर्वात जास्त विकत घेतलं जाणार धातू आहे. मागील काही दिवसांपासून सोन्याचे दर कमी होत असल्याची बातमी बाजारात गाजत आहे. 24 कॅरेट सोन्याचा दर 10 ग्रामसाठी स्वस्त झाल्याने दागिने घेऊ इच्छिणाऱ्या ग्राहकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. पण ही किंमत किती कमी झाली आहे, ही घसरण नेमकी का झाली आणि पुढील काही दिवसात सोन्याचा भाव कुठल्या दिशेने जाईल, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. सोनं हे आपल्या देशात केवळ दागिन्यांपुरतं मर्यादित नाही, तर ते संपत्तीच आणि गुंतवणुकीचे एक महत्त्वाचं साधन आहे. लग्न समारंभ, उत्सव आणि धार्मिक विधी यांमध्ये सोन्याला विशेष स्थान असतं. त्यामुळे सोन्याचा दर वाढला किंवा घसरला तर त्याचा थेट परिणाम लाखो कुटुंबांवर होतो. सोन्याचा दर ठरवताना आंतरराष्ट्रीय बाजारातील किंमत, डॉलर रुपया विनिमय दर, आयात शुल्क, महागाई, केंद्रीय बँकांचे व्याज दर यांसारख्या घटकांचा मोठा प्रभाव असतो. त्यामुळेच कधी सोन्याचे दर आकाशाला भेटतात तर कधी अचानक घसरतात. गेल्या आठवड्यात सोन्याचे दर 10 ग्रामसाठी 1,20,000 रुपयांच्या जवळपास पोहोचले होते. मात्र सध्या 10 ग्राम 24 कॅरेट सोनं सुमारे 1,13,500 रुपयापर्यंत घसरले आहे. काही शहरांमध्ये हा दर थोडा अधिक किंवा कमी दिसतो, कारण प्रत्येक राज्यात कर आणि स्थानिक बाजारातील मागणी पुरवठा वेगळा असतो. ही घसरण जवळपास 6,000 ते 7,000 रुपयांची असल्याने सोनं घेण्याचा विचार करणाऱ्या ग्राहकांसाठी ही एक चांगली संधी ठरली आहे. या भावातील घसरणी मागे अनेक कारण आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात डॉलर मजबूत झाल्यामुळे सोन्याच्या दरांवर दबाव आला. याशिवाय गुंतवणूकदारांनी सोन्यापासून पैसा काढून शेअर बाजारात वळवला. जागतिक पातळीवर व्याजदर वाढल्यानेही सोन्याची मागणी काहीशी कमी झाली. याचा थेट परिणाम भारतीय बाजारावर झाला आणि दर कमी झाले. ग्राहकांच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर हा काळ खरेदीसाठी फायदेशीर ठरू शकतो. लग्न समारंभाचा हंगाम सुरू असल्याने दागिन्यांच्या खरेदीला चालना मिळेल अशी अपेक्षा आहे. मात्र लक्षात ठेवा, सोन्याची खरेदी करताना नेहमी हॉलमार्क असलेले दागिने घ्यावेत आणि मेकिंग चार्जेसची नीट चौकशी करावी. विश्लेषक सांगतात की सोन्याचे दर दीर्घकाळात पुन्हा वाढू शकतात. जागतिक अर्थव्यवस्थेतील अस्थिरता, डॉलरमध्ये चढउतार, तेलाच्या किमती आणि भूराजकीय तणाव यांमुळे सोन्याची किंमत पुन्हा वर जाऊ शकते. त्यामुळे ज्यांनी दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी सोनं घेतलं आहे त्यांनी घाईने विक्री करू नये.
चला, आता आपण एक साधं उदाहरण घेऊया. समजा एखाद्याने 2 महिने आधी 10 ग्राम सोनं 1,20,000 रुपयाने खरेदी केलं होतं आणि आज त्याच सोन्याची किंमत 1,30,000 रुपये आहे, तर त्या व्यक्तीला तोटा दिसतो. पण जर सोन दीर्घकाळासाठी ठेवलं आणि दर परत वाढले, तर हा तोटा परत नफ्यात बदलू शकतो. दागिने विक्रेत्यांच्या मते सोन्याचे दर कमी झाल्यावर ग्राहकांची गर्दी वाढते. लग्नाच्या हंगामात आणि सणासुदीला मागणी जास्त असते. त्यामुळे बाजारपेठेत पुन्हा दर वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे खरेदीदारांनी योग्य वेळ जे साधून खरेदी करण्याचा विचार करावा. भविष्यातील सोन्याच्या दराबाबत अनेक तज्ज्ञ वेगवेगळी भाकीत करत आहेत. काहींच्या मते दर आणखी कमी होऊ शकतात, तर काही म्हणतात की डिसेंबरपर्यंत किंमत पुन्हा वाढू शकते. त्यामुळे दररोजच्या भावावर लक्ष ठेवणे गरजेचं आहे. शेवटी मित्रांनो, सोनं खरेदी करायचं असेल तर केवळ भाव कमी झाल्यामुळे उतावळेपणाने निर्णय घेऊ नका. आपली गरज, बजेट आणि भविष्यातील योजना लक्षात घेऊनच खरेदी करा. हा व्हिडिओ केवळ माहिती देण्यासाठी आहे, गुंतवणुकीसाठी कोण काही सल्ला नाही. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांसोबत ही माहिती पोहोचवा. नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे प्रश्न कमेंट्समध्ये लिहा, आम्ही त्याची उत्तरे नक्की देऊ. धन्यवाद.